Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
मध्य रेल्वेचे जंक्शन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भुसावळ रेल्वे स्थानकावरील आतंकवादी व इतर घातक घटना रोखण्यासाठी आरपीएफ म्हणजे सुरक्षा रक्षक दलाच्या बरोबरीने रेल्वे सुरक्षा दलाचा डॉग स्क्वॉड हा देखील काम करत असतो. आणि अशातच भुसावळ रेल्वे सुरक्षा दलामध्ये सूर्या आणि अमर हे दोन जाबाज श्वान रेल्वे स्थानकासोबतच रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षिततेमध्ये आपले मोलाचे योगदान देताना झळकले आहे. आणि यातच आपली कामगिरी बजावत असताना भुसावळ डॉग स्क्वॉड मधील नऊ वर्षाच्या सूर्याला पॅरालाइज झाल्यामुळे भुसावळ सुरक्षा रक्षक दल त्याच्या आजाराला धरून चिंताग्रस्त आहे. सूर्याचा जन्म तीस जून दोन हजार नऊ रोजी झालेला असून या सुरक्षा रक्षक दलात समाविष्ट झाल्यानंतर चार जानेवारी दोन हजार दहा रोजी टेकानपूर ग्वालियर मध्य प्रदेश या ठिकाणी एएसआय एस आर सपकाळे यांच्या अंतर्गत ट्रेनिंग सूर्याने घेतले होते. त्यानंतर एकोणीस जून दोन हजार दहा रोजी तेथे संपूर्ण ट्रेनिंग पूर्ण झाले होते. यानंतर त्याने नाशिक कुंभमेळा, उज्जैन कुंभमेळा अशा विविध ठिकाणी सूर्याने आपली कामगिरी भुसावळसह बजावली आहे. यात मुख्यतः इलाहाबादमध्ये आपल्या आईपासून हरवलेल्या मुलाला त्याने त्याच्या आईपर्यंत पोहोचवले. All India R P F dog championship दोन हजार दहा मध्ये त्याने चेन्नईला द्वितीय पुरस्कार पटकावला होता. तर याशिवाय जयपूर येथे झालेल्या पोलीस मेटमध्ये त्याने पाचव्या क्रमांकाचा पुरस्कार प्राप्त केला होता. अशी अनेक कर्तबगारी त्याने बजावली आहे. आणि आता नुकताच झालेल्या इलाहाबादमधील कुंभमेळ्यात सुद्धा त्याने आपली ड्युटी बजावत असताना इलाहाबादमधील नैनी येथे अवघ्या कुंभमेळ्याला दोन दिवस बाकी असताना दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी त्याला पॅरालाइजचा झटका आला आणि त्याला ट्रेनर एएसआय संजय सपकाळे यांनी खासगी रुग्णालयात तात्काळ हलविले. या ठिकाणी त्याच्यावरती उपचार सुद्धा करण्यात आले. त्याच्या उजव्या पायाला आणि तोंडाला पॅरालाइजचा झटका आल्यामुळे आरपीएफ कर्मचाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते. सूर्या याला दिनांक दोन मार्च रोजी इलाहाबादवरून भुसावळ येथील रेल्वे सुरक्षा दल डॉग स्क्वॉड येथे आणण्यात आले. सूर्याची बातमी ऐकताच प्रत्येक आरपीएफ कर्मचारी त्याच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी ये जा करत होते. त्याची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी त्याला उपचारासाठी जळगाव शासकीय रुग्णालयात रोज तपासणीसाठी नेले जात आहे. या सपकाळे आणि त्यांचे सहकारी त्याच्या शरीराची मालिश करून त्याचा हा आजार दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. या स्थितीमध्ये सूर्या ट्रेनर सपकाळे यांनी दिलेल्या सूचनेचे पालन करत तो आजही आपल्या पायावर उभे राहण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचा हा आजार दूर व्हावा म्हणून आरपीएफ कर्मचारी देवाकडे प्रार्थना करत आहे. कधी सूर्या पूर्वस्थितीत दिसेल याकडे सर्व आरपीएफ कर्मचारी वर्गाचे लक्ष लागलेले आहे. रेल्वे सुरक्षा दल डॉग स्क्वॉड मध्ये सूर्या आणि अमर हे जाबाज शिपाई असल्यामुळे सूर्याची प्रकृती ही खालावलेली असल्याने रेल्वे सुरक्षा दलाचा दुसरा डॉग स्क्वॉड अमर याच्यावर सध्या कामाचा ताण वाढला आहे. सूर्याची प्रकृती IBN news महाराष्ट्राकडे सांगत असताना एएसआय संजय सपकाळे यांच्या भावना उफाळून त्यांना अश्रू अनावर झाले.
सूर्या हा तीस जून दोन हजार एकोणावीस रोजी रिटायर होणार असून त्याला एएसआय सपकाळे त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याला वागवण्याची जबाबदारी घेणार असल्याचे त्यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटले आहे. त्याच्या उपचारासाठी A S I D C Koli, A S I Rajesh Pawar, A S I P L Kaur, Jitendra Ingale, Gajanan Patil, Deepak Patil हे सगळे प्रयत्न करीत आहे. त्याची प्रकृती धरून संपूर्ण आरपीएफ दलात सध्या चिंतेचे वातावरण पसरलेले आहे.
भुसावळ रेल्वे खात्यातील श्वान सूर्या, सूर्या म्हटलं तर अच्छे अच्छे ज्या ठिकाणी जे आतंकवादी असतात त्यांच्या ठिकाणी थरकाप करतो. ज्यावेळेस सूर्य या ठिकाणी एंट्री करतो त्यावेळेस तो आपली कम कामगिरी या ठिकाणी बजावली असतो बजावत असतो आणि अशीच कामगिरी या ठिकाणी अनेक बजावत असताना या सूर्याला नवव्या वर्षाला या ठिकाणी पॅरालाइज झालेला आहे. इथे आपण त्याचे आपण म्हणतो की त्याचे देखरेख देखभाल करणाऱ्या ठिकाणी आर पी एफ जवानचे कर्मचारी आहेत सूर्याचे, आपण म्हटलं तर हितचिंतक आहे. आपण जाणून घेणार आहेत की हा त्याला पॅरालाइज कधी झाला. मला सांगा दादा, सूर्याने किती कप कर्तबगारी केलेली आहे आणि त्याला हा पॅरालाइज कसा झाला?
अ, सूर्याने अ, कुंभमेळा हा त्याचा तिसरा कुंभमेळा होता. त्यानं नाशिकला अ, कुंभमेळा बंदोबस्त केला तीन महिने. त्याच्यानंतर उज्जैनचा कुंभमेळा केला त्याने आणि आता हा त्याचा प्रयागराजचा कुंभमेळा होता.
अच्छा,
हां, तर त्याला तिथं शेवटचे दोन दिवस बाकी असताना अं, त्याला पॅरालिसिसचा झटका, आपला पॅरालिसिस मारला त्याला लेफ्ट साईड, पायाला पायाला मागच्या बाजूला लेफ्ट साईड पूर्ण मारली ती.
झटका मारला गेला लेफ्ट साईड पायालाच पूर्ण मारला गेला.
आता थोडं रिकवर झालं आहे तोंडाचं आणि बाकी, पण मागं पा पायाचं राहिलं आहे.
हां हां, काय वाटतं आज तुमच्या एवढ्या जवळ तुम्ही लहानसं मोठं त्याला केलं, आज झटका बसलेला आहे आणि नक्कीच खात्याला सुद्धा झटका बसतो. ज्यावेळेस असं काही श्वान तुमचा हितचिंतक असतो त्यावेळेस कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
नाही, मोठं दुःख होतं. अं, लहानपणापासून त्याला तो माझ्या नावावर होता. त्याला मी एक साठ दिवसाचा असताना, एकावन्न दिवसाचा असताना तेव्हापासून तो माझ्यासोबत आहे आणि त्याला आता हा शेवटी शेवटी असा झटका आला. अं, त्याला तीन महिने रिटायरमेंटला बाकी आहे.
अच्छा अच्छा, मला सांगा कोणकोणती कामगिरी केली त्याने अजून?
मोठं दुःख वाटतंय. बरेचसे कामं त्याने असे केले की जसं आपलं बॅग वगैरे आले, अं, ज्या ठिकाणी कोणी जाऊ शकत नाही त्या ठिकाणी मी आणि हा जायचो आणि ते बॅग चेक करायचो आम्ही दोघं, आणि त्याच्यामध्ये काही असलं आर्टिकल वगैरे तर तो इंडिकेट करायचा किंवा नसलं तर तसं इंडिकेट करायचा. अं, असे पुष्कळसे कामं केले त्याने चांगले चांगले.
आता सर ट्रीटमेंट कुठं चालू आहे त्याची, कोणत्या डॉक्टरांकडे चालू आहे?
ट्रीटमेंट त्याची प्रयागराजला ट्रीटमेंट केली.
अच्छा
तिथले डी ओ मोठे डॉक्टर होते, त्यांनी ट्रीटमेंट लिहून दिली. ती ट्रीटमेंट इथं कंटिन्यू केली. आता जळगावला कालच जाऊन आलो आम्ही. काल त्याच्या काउंटर मणक्यामध्ये इंजेक्शन दिलं त्याच्या, आणि डॉक्टरांनी सांगितलं, आपल्या चोपडे साहेबांनी सांगितलं, डॉक्टर जळगावचे डॉक्टर, होऊन जाईल म्हणे, फक्त त्याची काळजी घ्यायची आहे.
अच्छा अच्छा,
आमचे आमचे सिनियर साहेब आहे, सिनियर डी एस सी, त्यांनासुद्धा सांगितलं दुबे सरांना, ते बोलले की काळजी घ्या, आपण त्याची पूर्ण काळजी घेऊया.
तुम्ही कशी काळजी घेऊन आला त्याची या ठिकाणी?
एक तर त्याचा इलाज, प्रॉपर इलाज करूया, नंतर त्याला जे मालिश पाहिजे ती मालिश वगैरे आम्ही लोक करूया.
त्याच्या त्याच्याने ते रिक रिकवर होईल.
शिकाई वगैरे हा. अच्छा, म्हणजे लवकर सूर्या हा उभा राहणार आपल्या पायावरती.
हो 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 डॉक्टर तर म्हणतात आम्ही मेहनत करूया, बघूया आता जर उभा राहिला तर खूपच छान आहे, नाहीतर मी तर त्याला मी माझ्यासोबतच ठेवणार आहे त्याला.
अच्छा, आपण बघू शकतो या ठिकाणी की सूर्या सूर्य गेल्या एकावन्न दिवसाचा असताना साहेबांनी या ठिकाणी त्याला वागवलं, लहानसं मोठं एक मुलासारखं या ठिकाणी वागवलं, परंतु सूर्याला या ठिकाणी शेवटचे कुंभमेळ्यामध्ये दोन दिवस असताना त्याला पॅरालिसिसचा झटका ठिकाणी आलेला आहे आणि त्याचा राईट साईडचा आणि थोडं तोंडाचा भागाचा वाकलेला होता, पण ट्रीटमेंट हे सुद्धा सुरू आहे. लवकरच आपल्याला सूर्या हा पुन्हा आपल्याला आपल्या पायावरती उभा असताना दिसणार आहे. कॅमेरा सचिन सह विशाल सुरेश, I B N news Maharashtra, Bhusawal.